बघायला. त्यामुळे दोन चार दिवस व्हिडिओ काढला नाही. पण चला म्हणलं असं काढू म्हणलं व्हिडिओ. मी तर मग व्हिडिओ नाही काढला काय. सध्याला भरपूर गरमी, भरपूर गरमी, भरपूर. त्यामुळं गाड्याचे टायर गरम झाले, त्या कारणामुळं गाडी गरम व्हायला लागली आणि गाडीमध्ये ड्रायव्हरची खूप हाल व्हायला लागली. साध्यात ना एसी गाडी नाही, एसी गाडी काय ना होत. रस्ता खराब होता, घाटात रस्ता खराब झाला बाबा. हा, तुझ्या दिलाची दिलबर जानी, मग आबाची दिलबर कहाणी. लाईव्ह येण्याचं कारण बघा, चार पाच दिवस लाईव्ह आलं नाही, काय नाही. हा बघा समोर ब्रिज, नवीन ब्रिजचं काम चालू बघा, बघितलं का? हा बघा इथं ब्रिज बघितलं ह्या बिडरा का असतात. चला मर्दे. भगवान गड असन गाडी बघा, पुढं गाडीवर नाव आहे भगवान गड. आमच्या गावाकडली गाडी असन बघा ही, बीड मधली, जिल्हा बीड मधली गाडी बघा. बघितला गणेशगड, कुणी काही नाव टाकलं बघा, गणेशगड भगवानगड का हो. दोन लोकांना श्री रक्षक गणेशगड कशाला हरणार सोबत सांग. चोबल टिबल चोबल थ्री नंबर बघा गाडीचा. बघा आता आणि बरंच लांब आहे बघा. आणि समोर ब्रिज जवळ आलोय बघा. घाट बघून घ्या मित्रांनो, घाटात बघितला तर बघा इथं काम चालू आहे घाटात, बघितलं का?